विचारा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या तुरीच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि इथे बघतोय की आपण तुरीमध्ये वांज या विषाणूजन्य रोगाची लागण झालेली दिसत आहे. जसं आपल्याला माहीत आहे की तूर पिकामध्ये स्टरिलिटी मोझाईक या वांज रोगाची लागण होत असते आणि त्यासाठी आपल्याला ज्या काही रोगप्रतिकारक जे वाणं आहेत त्यामध्ये बीडीएन सातशे सोळा आहे, अश्लेषा आहे, पी के व्ही तारा आहे किंवा यासारख्या बी एस एम आर सातशे छत्तीस सारखे ज्या तुरीचे वाणं आहेत अशा वाणांची निवड करणं गरजेचं आहे. आणि जर आपण मारुतीसारख्या वाणाची किंवा जे वाणं या मर रोगाला किंवा वांज रोगाला प्रतिकारक्षम नाही आहेत अशा वाणांची जर आपण लागवड केली तर अशा पद्धतीनं या तूर पिकामध्ये हा वांज रोग आपल्याला होताना दिसेल. आणि आज आपण बघितलं की या शेतामध्ये अतिशय जर फक्त वीस टक्के झाडांनाच फुलं लागलेली आहेत आणि बाकीच्या झाडांना ऐंशी टक्के झाडांना जवळपास इथे कुठल्याही प्रकारचे फुलं किंवा शेंगा लागलेले दिसत नाहीत. तर या रोगाचा जो प्रसार आहे हा एक कोळीवर्गीय कीड या रोगाचा प्रसार करते, त्याला ॲकेरिया कजनी या नावानं ओळखलं जातं. आणि या वांज रोगाचं आपल्याला नियंत्रण करायचं असल्यास मी जसं आपल्याला सांगितलं की प्रतिकारक्षम वाणांची लागवड करणं गरजेचं आहे आणि बियाणं लागवड करत असताना त्याला बीजप्रक्रिया करणं गरजेचं आहे. तुरीमध्ये रासायनिक बुरशीनाशकाची आपण बीजप्रक्रिया जर केली तर इतर जे मर रोग आहेत त्या रोगाची लागण आपल्याला तिथे त्या झाडाला होणार नाही. त्यामध्ये कार्बॉक्झिन साडेसदोतीस टक्के अधिक थार थायरम साडेसदोतीस टक्के या संयुक्त बुरशीनाशकाची चार ग्रॅम प्रति किलो बियाणं या प्रमाणात आपण बीजप्रक्रिया करू शकतो. त्यानंतर रासायनिक कीटकनाशक इमिडाक्लोप्रिड सत्तर टक्के डब्ल्यू एस या रासायनिक कीटकनाशकाची बीजप्रक्रिया जर आपण आपल्या बियाण्याला करून जर बियाण्याची लागवड केली तर पुढे आपल्याला असं लक्षात येतं की जे काही वांज रोगाची लागण करणारे जे कीड आहेत ज्यामध्ये जे काही कोळीवर्गीय कीड आहे त्याचं प्रादुर्भाव होत नाही आणि तिथे या वांज रोगाची लागण कमी प्रमाणात होते किंवा होत नाही. तर त्या अनुषंगानं शेतकरी बांधवांनी या वांज रोगाच्या नियंत्रणाकरता रो वांज रोग प्रतिकारक्षम जे वाणं आहेत त्या वाणांची निवड करावी आणि Krishi Vigyan Kendra, कृषी विद्यापीठ तसेच कृषी विभागातील कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य त्या वाणाची निवड करून त्याला बीजप्रक्रिया करावी. आणि स पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अशी एक दोन मोजकी झाडं दिसायला लागली की ती लवकरात लवकर उपटून ती नष्ट करणं गरजेचं आहे, अन्यथा या रोगाचा प्रसार हा संपूर्ण तूर पिकामध्ये आपल्याला शेतामध्ये पसरताना दिसू शकतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी या पद्धतीची तू तुरीमध्ये वांज रोगाची लक्षणं दिसू लागली की लगेच आपण असं एक दोन झाड जर असेल तर ते वेळीच उपटून नष्ट करणं गरजेचं आहे. परंतु तुम्ही लागवड केलेलं जर वाण हे रोग प्रतिकारक्षम नसेल तर अशा वेळेला या शेतामध्ये जशी परिस्थिती आहे त्या प्रकारचीच परिस्थिती आपल्याला तूर पिकामध्ये दिसू शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी वांझ रोग प्रतिकारक्षम वाणांची निवड करावी. धन्यवाद. अजून काही अपडेट?